या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, चाटीगल्ली, Solapur.
Soregaon डोणगाव रोड एक अर्धा तासाखाली बंद करण्यात आलेला आहे.
Solapur महानगरपालिकेचे प्रतापनगर येथील STPमधून घाण पाणी प्रचंड प्रमाणात सोडत आहे. ते कॅनलला, अनधिकृत कॅनलला सोडत आहे. ते कॅनलची पूर्ण 3-4 ठिकाणी फुटल्यामुळं हे सगळं पाणी येऊन इथं रोडला थांबलं आहे. कमीत कमी एक 3 ते 4 फूट पाणी असून रोड वाहतुकीसाठी बंद केलेला आहे.
महानगरपालिकेचं कॅनल फुटल्यामुळं माझं उसात सगळं पाणी भरून व्हायला लागलंय. रोडवर पाणी कमरवट आहे, रस्ता बंद केलेला आहे.
2018 पासून अधिकृतपणे या पाटबंधाऱ्याच्या कॅनलमध्ये पाणी सोडून वारंवार अशा फुटतात. कळवलं असला तरी सुद्धा महानगरपालिकेने दुर्लक्ष करून आज हे कॅनल फुटलेलं आहे आणि ह्या सोरेगाव आणि डोणगाव रोड एक अर्धा तासच्या अगोदर बंद केलेला आहे आणि हे महानगरपालिका याला जबाबदार आहेत, हे जिल्हा प्रशासन लक्षात घ्यावा.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.